नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. चिपळूण मध्यवर्ती बस स्थानकाच्या हायटेक बस स्थानकाचं काम एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती ठेकेदार तेजस शिंदे यांनी दिली आहे. शुक्रवारी सायंकाळी नगराध्यक्ष उमेश सपकाळे यांनी सुरू असलेल्या या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये ठेकेदार तेजस शिंदे यांनी सांगितले की या प्रकल्पाचं मूळ अंदाजपत्रक दोन हजार सोळा साली तयार करण्यात आले होते. मात्र कोरोना काळात निधीत कपात झाल्यानं सुरुवातीला पाच पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयांना मंजुरी असलेले काम आता दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपयांपर्यंत पूर्ण केलं जात आहे. सध्या काम वेगानं सुरू असून एप्रिल मे अखेर हे काम पूर्ण करून हायटेक बस स्थानक प्रवाशांच्या सेवेत दाखल करण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. नगराध्यक्षांनी पाहणी दरम्यान शौचालय अंतर्गत भागामध्ये घेण्यात आल्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. तसेच पंधरा जानेवारीनंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणीसाठी घेऊन येण्यात येईल आणि त्याचवेळी आपल्या मजल्यावर अतिरिक्त सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी त्यांच्याकडे करण्यात येईल असं देखील नगराध्यक्षांनी यावेळी सांगितलंय. पाहणी दरम्यान नगराध्यक्षांनी कामाबाबत आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच शासन आणि नगरपालिकेच्या माध्यमातून आवश्यक ते सर्व सहकार्य दिले जाईल अशी देखील ग्वाही दिली. या पाहणी प्रसंगी आगार प्रमुख दीपक चव्हाण, स्वप्नील भोसले, स्वरूप माने, गौरव अदक, नगरसेवक निहार कोवळे आदी उपस्थित होते. अस्लम शेख, kokanvarta news, Ratnagiri.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.